दोन हजार पंचवीस या वर्षात भारताची सुधारणांची गाडी वेगवान, युवाशक्ती आणि भारतीयांची दुर्दम्य इच्छाशक्ती या सुधारणांच्या गाडीची वाहक पंतप्रधान. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठी अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी अनेक ठिकाणी संभ्रम कायम. सर्वपक्षीय इच्छुक कार्यकर्त्यांचं नाराजी नाट्य. मुंबईत भाजपा एकशे सदतीस आणि शिवसेना नव्वद जागांवर, तर ठाण्यात शिवसेना सत्याऐंशी आणि भाजपा चाळीस जागांवर लढणार. मुंबईत रिपाईचे स्वबळाचे संकेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर आणि मीरा भाईंदरमध्ये युती नाही. भाजपा शिवसेना स्वबळावर लढणार. संसदेमध्ये बनलेल्या कायद्याविरोधात विधानसभेत प्रस्ताव पारित करणं चुकीचं तसंच लोकशाही विरोधी. पंजाब सरकारच्या प्रस्तावावर शिवराजसिंग चौहान यांची प्रतिक्रिया. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीत भाजपा दोन तृतीयांश मतांनी जिंकून सरकार स्थापन करेल, अमित शाह यांनी व्यक्त केला विश्वास. बांगलादेशच्या पहिल्या महिला आणि माजी पंतप्रधान बेगम खालिदा झिया यांचं निधन. अंत्यसंस्कारासाठी भारतातर्फे एस जयशंकर राहणार उपस्थित. युक्रेन युद्धविरामाच्या चर्चा प्रगतीपथावर असतानाच पुतीन यांच्या निवासस्थानाजवळ ड्रोन हल्ला, चर्चेचा फेरविचार करण्याचे रशियाचे संकेत. आणि तिरुवनंतपुरम इथल्या शेवटच्या टी ट्वेंटी महिला क्रिकेट सामन्यात श्रीलंकेचा भारताविरुद्ध नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय.